हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि आता इव्हिनिंगचा टायमिंग आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड इव्हिनिंग. तर आजचा दिवस पूर्ण आहे ना गडबडीतच गेला. किचन मला साफ करायचं होतं, दिवसभर त्याला वेळच मिळाला नाही. मग आता म्हटलं आपण इव्हिनिंगला आहे ना किचन साफ करून घ्यावं, कारण बाकीचं सगळं आहे ना काल मी सगळं क्लीन केलं आहे, स्वच्छ केलं आहे. हॉल, बेडरूम, किचन, ते हॉल, बेडरूम, पोर्च तो एकदम घाणेरडा वगैरे असा काहीच नाही. सगळ्या गोष्टी त्या एकदम क्लीन आहे आणि राहिलं होतं ते फक्त किचन. मग म्हटलं किचनचे डबे, भांडे सगळं काही घासून घ्यावे. तेवढ्यात परशू आला. म्हटलं काय करताय? त्याला आहे ना माझ्याशी गप्पा मारायला पण खूप आवडतं. तर लुडबुड त्याची चालू असते, आज तू हे साफ करू का, तू ते साफ करू का, मनानेच त्याचं चालू असतं बरं का. मग त्याला बोललं की मी तुला डबे घासून देते, तू फक्त मला पुसू लाग म्हटलं, कारण मग त्याच्यावरती डाग पडतात ना. आणि त्याची मम्मी कामाला जाते, मग त्यातलं घरातलं झाडून, फरची, राहिलेले भांडे हे सगळे ना ही मुलं करतात. मग त्याच्या मम्मीला पण मी म्हणलो होतं, अहो काही काम नसलं ना तरी तो मला विचारत असतो की मी तृषाचं कपाट आवरू का, मी हे करू का, मी ते करू का, मी पोर्च साफ करू का, तृषाचे टॉयज आवरू का. मग त्याची मम्मी म्हणली अहो ते मी घरी कामच ठेवून जाते ना, मग त्याला ते सवय आहे सगळं करायची, त्याच्यामुळे तो म्हणत असेल. मलाच आश्चर्य वाटायचं की हा असं कसं विचारतो ना, कारण शक्यतो मुलं असं काही करायला नको म्हणतात, मागत नाही. त्याच्यामुळे मस्तपैकी गप्पा मारत मारत आम्ही ना हे डब्यांची भांड्यांची कामं आवरून घेतली. खरं तर मला परशूची खूप हेल्प झाली, कारण मी घासून द्यायचे आणि तो पटपट पुसून लावायचा, म्हणजे डाग राहायचे नाहीत त्याला. डब्बे तर सगळे ना घासून पुसून लावून टाकले होते. आणि त्यानंतर म्हणजे हे भांडे घासायचे होते. स्टीलचे भांडे काय आपण मोजकेच ठेवलेले, दोघांपुरतेच, बाकीचे काय जास्त ठेवले नाही. मग ते स्टीलचे भांडे रोज म्हटलं तरी सगळे घासून होतात, कारण मोजकेच ठेवलेले आहेत मी अगदी रोजच्या वापरा एवढेच. आणि हे पितळाचे जे भांडे आहेत ते घासणे ना खूप अवघड आहे बरं का. ते लिक्विड इन्स्टाला वगैरे रील येतात, ते लिक्विड ऑर्डर करू की काय असं होत होतं, पण ते लिक्विड पण ऑर्डर केलं नाही, गेले विसरून. पण पितांबरी आणलेली, मग पितांबरी, विनेगर आणि अजून काय सोडा, लिंबू हे मिक्स करून मी एक मिश्रण बनवले. आता त्यानेच भांडे घासून घेणार आहे, कारण हे भांडे ना रोज घासले ना, रोजच्या वापरात असले ना ते काही चकाचक राहतात, पण तांबे वापरात नाही आहे. आणि खूप दिवस झालं भांडेच घासले नाही आहेत मी, हे तसेच राहिले. आधी तरी 15-20 15-20 दिवस झाले ना की मी पितांबरीने हे भांडे घासून टाकायचे. तुम्हाला मी 1-2 ब्लॉगमध्ये सांगितलंही होतं की पितांबरी पण तिथेच होती, पटकन घासलं चोळलं की होऊन जायचं. पण एवढा ते ना मी कंटाळाच केला बरं का खरं तर या गोष्टींचा, नाहीतर व्हायचे माझे ही भांडे घासणं, चकाचक असायचे. पण इतके आता सध्या काळे किट्ट झालते ना, या भांड्यांकडे मी लक्षच दिलं नाही. आणि हे भांडे घासताना माझा इतका जीव गेला आहे ना सिरियसली. आता इथनं पुढं ठरवलं मी मग की हे भांडे आपले 15 दिवसांनी घासलेच पाहिजे, घासले गेलेच पाहिजे, म्हणजे एवढा त्रास मला होणार नाही आहे. कारण हे भांडे जर चकाचक असले ना, चमचम चमचम करणारे, तरच हे बघायला छान वाटतात. काळे किट्ट झाले, मळकट कळकट, ते हे काय वाटतच नाही की हे तांब्या पितळाचे भांडे आहेत म्हणून. आणि मला या भांड्यांची खरंच खूप जास्त हौस आहे, खूप जास्त. मला डबे पण घ्यायचे आहेत आता त्यांचा सेट वगैरे, किंवा असं चिकन खायला खोलगट ताटल्या असतात बघा, त्या शक्यतो भेटत नाही, पण जर बनवून देत असतील तर मला त्या पण घ्यायच्या आहेत. मी करणार आहे दुकानात चौकशी. त्या दिवशी आपण भांडे घेतले ना देवाचे, त्याच दुकानवाल्या काकांना सांगणार आहे मी की माझ्यासाठी असे काही गोष्टी तुम्ही बनवून देऊ शकता का, विचारणार आहे मी त्यांना. आणि काही देत असतील बनवून तर घेणार आहे बरं का बनवून, कारण प्रत्येक गृहिणीला आहे ना संसाराची किंवा भांड्यांची आवड असते बरं का. तसंच मलाही खूप भांड्यांची आवड आहे, काय करता येईल, काय घेता येईल असं होतं माझं.
एक ताट आणि एक वाटी घासायची राहिली फक्त, आणि पाऊस यायला लागलाय. तर पाऊस आला ना आपलं हे सगळं उंबरठा ना खराब होऊन जातो, मला अजिबात आवडत नाही. तृषा बाहेर पावसात मस्तपैकी भिजते. तृषा काय करते तू? पाणी कुठून आणलं पर्स एवढं ओतून घेतलं काय? मग पाणी ओतून घेऊ नकोस. मस्तपैकी खेळते ती. पावसाचा एन्जॉय, पावसात भिजणं हे सगळं असं लहानपणीच बरं का खरं तर, कारण आपण मोठं झालो, आपण जातो का पावसात भिजायला? आता आपल्याला वाटतं की पावसात भिजावं, नाही वाटत, कारण आपल्याला सगळं बघणं असतं, करायचं असतं. त्यामुळे हा एन्जॉय फक्त लहानपणी तृषाच्या त्या परशूच्या ताईच्या मुलांसाठीच हा एन्जॉय. त्यामुळे it's okay. आजारी पडायचं वगैरे आहे, आता बरेच जण म्हणतील आजारी पडेल पाऊस वगैरे. मस्तपैकी हेअर ड्रायरने केस सुकवून टाकायचे आणि नॉर्मल एक ml औषध दिलं ना तिला तापाचं सर्दीचं, ते मिक्स औषध आहे तिचं एकच, तर 1 ml दिलं की नॉर्मल तिला होण्याआधीच आहे ना फरक पडून जातो. कारण भिजली तर डोकं जड होणार, सर्दी होणार, हे माहिती आहे, आई वडिलांना माहित असतं. मग आधीच काळजी घेतली ना की जास्त आजारी पडत नाही. चला आता माझं एक राहिलेलं आहे घासायचं, एक वाटी आणि एकच ताट, आणि लाईट गेली. आपण राहतो गाव साईडला, एक थेंब जर पाऊस आला तर लगेच लाईट जाते. त्याच्या रील पण आहेत. किती घाण झाले किती. तसं मी छानपैकी चकाचक भांडी काढलेले आहेत माझे, कढई, टोप, तांबे, ग्लास, ताट. आता हे एक ताट आणि ते एक वाटी, तेवढे दोनच राहिले. ते घेते मी आता. हे परात आहे, म्हणजे पीठ वगैरे मळायची किंवा भाकरी करायची.
आणि घरातलं सगळं आवरून झालं आणि तेवढ्यात ह्या माझ्या जाऊबाई येते, ते वैशाली नाव आहे तिचं, ती आणि ह्या त्यांच्यासोबत एक मॅडम आल्या होत्या. तर ती म्हणजे आयुर्वेदाचं काहीतरी होतं, ते ते इन्फॉर्मेशन आपल्याला देत होते की कशाने काय होतं. शक्यतो लेडीज बॉडीकडे लक्ष देत नाही आपल्या, त्यामुळे ते भरपूर काय काय तिथे ना उपयोगी अशा गोष्टी होत्या ज्या त्या आपल्याला सांगत होत्या. वैशालीने पण सगळ्या गोष्टी म्हणजे बऱ्याच गोष्टी ट्राय केलेल्या आहेत, त्यांच्या घरातलेही ट्राय करतात आणि त्याचा परिणामही आहे झालेला आहे त्यांना, त्याचं म्हणजे गुड वाईब्स मिळालेले आहेत त्याच्यातून.
त्याच्यामुळे ती घेऊन आली होती माझ्याकडे त्या मॅडमला की काही हवं असेल, काही कशाची गरज वाटत असेल तर तुम्ही घेऊ शकता म्हणून. तर भरपूर म्हणजे असं कुठलीच गोष्ट नव्हती ज्या आजारांवरती, ज्या गोष्टीवरती यांच्याकडे सोल्युशन नव्हतं. प्रत्येक गोष्टीसाठी सोल्युशन होतं. खूप छान त्यांनी माहिती दिली. मी त्यांना बोललो बघूयात, विचार करूयात आपण आणि मग घेऊयात, कारण आमचं आहे ना पंचकर्म करायचं चाललं होतं जरा डोक्यात की आपण पंचकर्म करूयात. पण पंचकर्माचं एक केलं तर बोलले की 8 दिवसांचं करूयात आपण असं. पण मग तृषाची सोय असं काहीतरी होतंय आमची गडबड, त्याच्यामुळे ते पंचकर्माचं डोक्यात घेऊ का नको असं चाललंय.
भाकरी करते मी आता. छान देवपूजा वगैरे झाली, दोडक्याची भाजी बनवली आणि फायनली सगळं घर क्लीन झालेलं आहे. पोर्च वगैरे पण सगळा क्लीन करून घेतला, तुम्ही बघितलं. आणि आज सगळं किचन क्लीन करून घेतले. खूप दमली, खूप जास्त. हेअर वॉश वगैरे केला, तर छान आंघोळ करून घेतली, त्याच्यानंतर देवपूजा केली आणि तृषाचं मिलनचं चाललंय पुढे काहीतरी उद्योग करायचं काम. आणि आता ते बघितलं तुम्ही थोडंसं व्हिडिओ, तर ते आल्या होत्या इन्फॉर्मेशन द्यायला, कसं आहे काय ते आयुर्वेदिकचे प्रोडक्ट होते. तर बघू आता मिलन काय म्हणतायत, त्यांना घ्यायचंय नाही घ्यायचंय त्याच्यावरती डिपेंड. मस्तपैकी आता दोडक्याचा रस्सा आणि भाकरी करणार आहे, भाकरी करते. भात वगैरे आज काही नाही, कारण खूप दमली, खूप जास्त दमल्यासारखं झालंय. पण पावसाच्या आधी सगळं घर आहे ना आपलं क्लीन झालंय, स्वच्छ झालंय, त्याच्यामुळे आता टेन्शन नाही.
आज आहे ना खूप दिवसांनी प्रमिला आली. तिलाही वेळ मिळाला नाही माझ्याकडे यायला आणि मलाही वेळ नाही मिळाला तिच्याकडे जायला, कारण तिच्या नणंदबाईंची डिलिव्हरी झाली, त्याच्यामुळे त्या घरी आल्यात. त्याच्यामुळे तिची ना आपल्याकडे खूप दिवस झाले चक्कर नाही, नाहीतर असायचीच 8-15 दिवस झाले की एक राऊंड मारायला यायची ती. आणि मलाही मग एडिटिंग, शूट, तृषाचे क्लास, माझे क्लास, घरातली कामं, इकडे जाणं तिकडे जाणं, या सगळ्या गोष्टींमुळे मलाही तिच्याकडे जायला वेळ नाही मिळाला. कॉल होतो तर कॉल तसा चालूच असतो आमचा, पण स्पेशली जाणं येणं झालं नाही. तर आज डुग्गूला घेऊन आली होती ती.
तृषासाठी बीटरूट आणि बनानाचे मी इथं पॅनकेक केलेले आहेत. म्हटलं डुग्गूने खाल्ले तर खाईल आणि तिला तर देतच असते मी. आणि प्रमिलाला कॉफी प्यायची होती, तर छानपैकी तिच्यासाठी कॉफी ठेवली आहे. आणि तिचं येणं ना खूप दिवसांनी झालं, त्याच्यामुळे छान आत्ता गप्पा झाल्या. खूप वेळ झाला ती आलेली, मस्तपैकी गप्पा वगैरे मारल्या. आणि आज मी स्पेशली खूप दमलेली होती, सगळा राडा काढला होता, त्याच्यामुळे ती आली, गप्पा झाल्या, इकडचं तिकडचं बोलणं झालं, त्याच्यामुळे इतकं छान वाटलं ना, एकदम फ्रेश होऊन गेलं.
प्रमिलाला आणि डुग्गूला आत्ता इथे त्यांच्या घरी सोडलं आणि आपण तसंच पुढे गावात आलो. पाऊस येऊन गेला होता नुकताच, रिमझिम रिमझिम पाऊस खूप वेळचा चालू होता.
त्याच्यामुळे ना हे लोक पण आहे ना आता सगळा भाजीपाला भरून आहे ना घरी जायला निघाले होते. मिलनला खायची होती मेथीची भाजी आणि भाकरी. त्यांना अचानक इतकं खाऊशी वाटली ना, मला म्हणले प्लीज प्लीज तू करशील का करशील का. तर म्हटलं आता ठीक आहे, आता काय आहे, करशील का म्हटलं कसं म्हणायचं की नाही नाही मी नाही करणार, उद्या करल, तुम्ही तुमचं बघा, असं नाही म्हणू शकत ना. कारण काय ते माझा कोणता शब्द टाळत नाही म्हटल्यावर ठीक आहे, त्यांच्यासाठी मेथीची भाजी किती वाजू देत मी करू शकते. तर तृषाची इथे मस्ती चालू होती आणि सहज राऊंड मारायला आलो होतो, त्याच्यात ती आता स्वयंपाकाचा राडाच निघालेला आहे. तर टाईम बघताल तर तुम्ही 9:30 वाजलेले टाईम आणि भाजी पण पूर्ण आहे ना ओली झालेली बरं का, कारण पाऊसच येऊन गेलेला आहे, पाऊसच पडतोय, त्याच्यामुळे भाजीपाल्याचं तरी काय हो, शेतकऱ्यांना तरी काय म्हणायचं आहे. रोड पण तुम्हाला खाली ओला ओला दिसत असेल. आणि हे आमच्या गावचा चौक आहे काहीसा, या चौक तुम्ही भरपूर वेळा बघितला असेल. आपण तिथे भाजी घ्यायला येतो, आईस्क्रीम घ्यायला येतो, वडापाव <laughs> घ्यायला येतो. तर ओली भाजी होती सगळी, म्हटलं ती काय ठेवून उपयोग नाही आहे, ती करायलाच लागणार आहे. तर 9:30 वाजून गेले होते. तुम्हाला इथे मी स्क्रीनवरती टाईमही दाखवते. आणि मला आहे ना ब्लाऊज घ्यायला जायचं होतं, म्हणून मीच खरं तर खास आले होते मिलनसोबत. ब्लाऊज शिवून झाले होते माझे, ब्लाऊज शिवायला टाकलेले मी. ते ताईंचा कॉल आलेला की घेऊन जा म्हणून, तर मग ब्लाऊज शिवायची घ्यायचे होते मला.
मारीन धरून तुला मला डेंजर त्याची कोण भाजी लागते मग. हा.
मग हा ती गाडीत राहील ना तशी, ती बोंबलणारच आहे.
कॅन्ड परत पुढे काय? कॅन
हा
पुढं बस, तिथं बस.
बस. आणि आईस्क्रीम नाही अजिबात लाडीगुडी लावून काय
तुम्ही सांगा, वाढायचं नाही मागन ते.
म्हणजे
नाही येते तर नाहीच आपले हे.
चॉकलेट घेतील, हे नाही घेत.
जाऊ का?
मिलन आता तृषाला घेऊन आहे ना, एक आपल्या गाडीचं डिझेल संपले, तिकडे गेलेले आहेत आता ते डिझेल वगैरे द्यायला येतीलच 15-20 मिनिटात, रांजणगावमध्ये गेलेले आहेत. तर तोपर्यंत मी भाजी निवडते जेवढी होईल तेवढी, नाहीतर आम्ही दोघे आता मस्तपैकी भाजी निवडत बसणार होतो, कारण त्यांना खाऊ वाटली मेथीची भाजी. मग अशीच म्हणत होते मेथीची भाजी आहे का, पण घरामध्ये नव्हती मेथीची भाजी. मग आता गेलो राऊंड मारायला असंच ब्लाऊज घेण्यासाठी, तर दिसली, मग घेतली. म्हणले करती का, म्हटलं ठीक आहे करते. आता 10 वाजले बघा बरोबर, मग अशी दाखवलं होतं तुम्हाला टाईम मी. तर पटपट मेथीची भाजी नेसून घेते आता, म्हणजे करता येईल. आणि गरम गरम त्यांना बाजरीची भाकरी खायची अशी क्रेविंग्स होती बरं का, पावसाळ्याचं आपल्याला होती. तर असं बाजरीची भाकरी आणि त्यांना हे खाऊ वाटले मेथीची भाजी आणि गरमागरम बाजरीची भाकरी. मी तर एकदम पोटभर जेवली आता. कोणी तुला कोणी कोणी तुला आ नाही, तृषाला नाही, तुला नाही. आ झोप आता गुडगल सारखी. आ लाईट ऑफ करा. मिलन केले का? झोपल ते.
मी करते मस्तपैकी भाकरी, भाजी टाकली मेथीची, खूप सुंदर वास सुटलाय. आणि मिलनने तृषाला झोपायला घेतले कारण तिला उद्या सकाळी क्लास आहे. त्याच्यामुळे मी आता स्लो स्लो बोलते एकदम. मस्तपैकी गरमागरम बाजरीची भाकरी आणि मेथीची भाजी चालू होते रात्रीच्या आता 10:30 वाजता. मस्तपैकी एकच भाकरी केली आहे आणि मग अशी केलेली त्यातली थोडीशी उरलेली आहे. आणि ते तीन तीन भाज्या येतात. दोडका बनवला तो दोडका आहे, चवळी आहे, वांग्याचा रस्सा आहे आणि ते मस्तपैकी मिलनसाठी मेथीची भाजी. हा झाकण उघडलं उघडलं इतका खमंग वास येतोय ना, पण पोटामध्ये थोडीसुद्धा जागा नाही कारण मी खूप पोटभर जेवली आहे. तर चला आता मिलनला हे सगळं गरमागरम देते मी जेवायला आणि आपला ब्लॉग आपण इथेच एंड करूयात. असे छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. आणि भाकरी आहे ना मी ही जास्त वेळ तव्यावरती ठेवते अशीच, कारण मिलनला कडक भाकरी हवी असते, म्हणजे अशी एकदम कडक कडक लागते ना खालनं ते, आणि वरती फुगती फुगती तर पण फुगा आलाय, फुगती ती भाजल्यावरती आणि खालचा जो लेअर असतो तो कडक, अशी भाकरी आवडते. त्याच्यामुळे तव्यावरती मी जास्त वेळ तिला शेकू देते. तर चलो बाय.